नमस्कार मित्रांनो, कल्पना करा, तुमचं बाळ जन्म घेत आहे, पण आईच्या उबदार पोटातून नाही, तर एका थंड रोबोटच्या पोटामध्ये. हा हृदयाचा ठोका आईच्या स्पर्शातून नाही, तर मशीनच्या बीपमधून ऐकू येतो. हे खरंच शक्य आहे का? आणि समजा जर असं झालं तर हे बाळ मानवी राहील की फॅक्टरी प्रोडक्ट बनेल? हे खरंच स्वप्न नाही, दोन हजार पंचवीसची खरी वास्तविकता आहे. चीनमधील ग्वांगझौ शहरातील kaiwa technology कंपनीने जगाला धक्का दिला. एक रोबोट जो कृत्रिम गर्भाशय वापरून मानवी बाळाला पूर्ण नऊ महिने वाढवू शकतो आणि जन्मही देऊ शकतो. ज्या जोडप्यांना बाळ होत नाही त्यांच्यासाठी हे स्वर्ग आहे. पण आई आणि बाळाच्या नात्याचं काय? ते कायम राहील का? एका बाजूला हे वरदान आहे, महिलांना प्रेग्नेन्सीच्या काळात होणाऱ्या वेदना आणि धोका टाळता येईल, अकाली जन्मलेल्या बाळांना शंभर टक्के सेफ्टी आणि L G B T Q फॅमिलीसाठी नवीन आशा. पण दुसरी बाजू, भविष्यात बाळ डिझाईन केलं जाईल का? समाज मशीन मेड होईल का? आणि सर्वात मोठा प्रश्न, हा विज्ञानाचा विजय आहे की मानवजातीचा शाप? आजच्या व्हिडिओमध्ये आपण शोधणार या रोबोटचा इतिहास, याचे तंत्रज्ञान, फायदे, तोटे आणि हे तंत्रज्ञान समाजात मोठा बदल घडवणार की मानवी जीवनातील नैसर्गिक प्रक्रिया धोक्यात आणणार. चला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओच्या शेवटी एक सरप्राईज ट्विस्ट आहे, जे तुम्हाला विचार करण्यास भाग पाडेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन हजार पंचवीस, बीजिंग, चीनची राजधानी. दरवर्षी होणारा वर्ल्ड रोबोट कॉन्फरन्स. इथे जगातील सगळ्यात प्रगत रोबोट्स एकत्र दाखवले जातात. कधी माणसासारखे चालणारे ह्युमनॉइड रोबोट्स, कधी हवेत उडणारे ड्रोन्स, कधी शस्त्रक्रिया करणारे सर्जिकल रोबोट्स. पण यंदा या मंचावर जे घडलं त्याने संपूर्ण जगाला थक्क केलं. चीनमधील ग्वांगझौ शहरातील kaiwa technology नावाची एक रोबोटिक्स कंपनी, जिचे फाउंडर डॉक्टर जँग क्युपेंग, नानयांग टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, सिंगापूरचे ते पी एच डी आणि रोबोटिक्स आणि ए आयमध्ये विशेष तज्ज्ञ आहे. डॉक्टर झँग पूर्वी नानयांग टेक्समध्ये रोबोटिक्सवर संशोधन करत होते, जिथे त्यांनी ह्युमनॉइड रोबोट्सवर दहा प्लस वर्ष काम केलं. आजवर साधे humanoid robots, customer service bots आणि इंडस्ट्रियल रोबोट्स बनवणारी ही कंपनी, ज्याची स्थापना दोन हजार अठरामध्ये झाली आणि सध्या पन्नास प्लस इंजिनियरची टीम आहे, एका अनपेक्षित घोषणेसह पुढे आली. त्यांनी जगाला सादर केला जेस्टेशन ह्युमनॉइड रोबोट किंवा प्रेग्नेन्सी ह्युमनॉइड रोबोट. एक असा रोबोट जो artificial womb म्हणजे कृत्रिम गर्भाशय वापरून बाळाला पूर्ण गर्भावस्थेदरम्यान वाढवू शकतो आणि जन्मही देऊ शकतो. कंपनीचा दावा आहे की हा robot I V F embryo म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीमधून तयार झालेला गर्भ थेट नऊ महिन्यापर्यंतच्या डिलिव्हरीपर्यंत सांभाळू शकेल आणि यासाठी ते गेल्या दोन वर्षापासून रिसर्च करत आहे. या रोबोटला बाहेरून पाहिलं तर एखाद्या मानवी स्त्रीसारखा दिसतो. गर्भवती असल्यासारखं त्याचं शरीर, जीवन सदृश्य स्किन आणि चेहऱ्यांच्या भावनासह. पण आत मात्र बसवलेला आहे एक पूर्णपणे कंट्रोलेड artificial womb सिस्टम म्हणजे कृत्रिम गर्भाशय. हे सिस्टम बाळाला ऑक्सिजन, पोषणद्रव्य आणि सुरक्षित वातावरण पुरवतं, अगदी आईच्या पोटात जसं मिळतं तसं.
आधी बायोबॅग नावाच्या संशोधनात अशी कल्पना चाचणी घेण्यात आली होती, पण मानवी रूपी रोबोटच्या स्वरूपात हे तंत्रज्ञान पहिल्यांदा एकत्र येत आहे. याची किंमत आहे सुमारे बारा लाख रुपये. एवढ्या पैशात तुम्ही एका रोबोटिक आईकडे तुमचं बाळ वाढवू शकता. हे अजून प्रोटोटाईप स्टेजमध्ये आहे, म्हणजे डेमो व्हर्जन, पण कंपनीचा दावा आहे की हे पूर्ण गर्भावस्था हँडल करेल आणि दोन हजार सव्वीसमध्ये पहिला प्रोटोटाईप लॉन्च होईल, म्हणजे या रोबोटचा पहिला नमुना. Kaiwa Technologyच्या या घोषणेनंतर तिथे जमलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर दोन वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिसल्या. एका बाजूला आश्चर्य, उत्साह आणि टाळ्या, हे विज्ञानाचं भविष्य आहे असं म्हणणारे लोक, तर दुसऱ्या बाजूला गोंधळ, धक्का आणि भीती, हे खूप अति होते आणि माणुसकीच्या विरोधात आहे, नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे असं बोलणारे लोक. समाजात ट्रेंडिंग झालं आणि एथिकल डिबेट सुरू झाल्या. उदाहरणार्थ एक्सवर हजारो पोस्ट आल्या ज्यात लोक म्हणतात हे चीनच्या घटत्या जन्मदरावर उपाय आहे, तर काही जण म्हणत होते हे मानवासाठी वाईट भविष्य आहे. पण Kaiwa Technologyचा दृष्टिकोन मात्र स्पष्ट आहे. त्यांचा दावा आहे की आमचं उद्दिष्ट आहे मानवजातीच्या रिप्रोडक्शनमध्ये क्रांती घडवणं, ज्या जोडप्यांना बाळ होऊ शकत नाही त्यांना नवीन आशा देणं, गर्भधारणेदरम्यान होणाऱ्या स्त्रियांच्या वेदना आणि धोका कमी करणं आणि प्रीमेच्युअर बेबीज म्हणजे अकाली जन्मलेल्या बाळांचं आयुष्य वाचवणं. चीनमधल्या घटत्या जन्मदरावरही हा उपाय ठरू शकतो, जिथे दोन हजार चोवीस मध्ये जन्मदर सहा पॉईंट एकोणचाळीस प्रति एक हजार इतकं कमी झाला आहे. कंपनीचा दावा आहे हा रोबोट दोन हजार सव्वीस पासून नमुन्याच्या रूपात उपलब्ध होईल आणि नंतर बाजारात येईल. तंत्रज्ञान तयार झालं आहे, पण मानवी चाचणीसाठी आधी सरकारची मंजुरी घ्यावी लागेल. Kaiwa Technologyचा हा शोध काही रात्रभराचा चमत्कार नाही. ही कल्पना शेकडो वर्षापूर्वीची आहे. अल्केमीच्या रहस्यमय प्रयोगापासून ते आजच्या आधुनिक लॅबपर्यंत हे संशोधन वैद्यकीय, सामाजिक आणि नैतिक बदलांशी जोडलं गेलं आहे, ज्यात अपयश आणि यश दोन्ही आहेत. हा प्रवास सुरू होतो सोळाव्या शतकापासून. स्विस अल्केमिस्ट पॅरासेल्सने होम्युक्युलस ही संकल्पना मांडली, म्हणजे एक छोटासा मानवी जीव काचेच्या भांड्यात तयार करणं. त्याच्या द नातुरा रेरम या ग्रंथात तो सांगतो, स्पर्म, घोड्याचं खत आणि रक्त वापरून चाळीस दिवसात पारदर्शक मानवी आकार तयार होईल. हे विज्ञान नव्हतं तर जादू आणि कल्पना होती. पण पहिल्यांदा इथूनच हा विचार पुढे आला. पॅरासेलच्या या कल्पनेतून पुढे आधुनिक I V F आणि क्लोनिंगची कल्पना जन्माला आली. एकोणीसाव्या शतकापर्यंत ही कल्पना काल्पनिकच राहिली, पण एकोणीसशे तेवीस मध्ये ब्रिटिश वैज्ञानिक जे बी एस हॉल्डेनने इक्टोजेनेसिस म्हणजे आईच्या पोटाऐवजी कृत्रिम गर्भाशय हा नवा शब्द तयार केला. त्याच्या Daedalus or Science and the Future या व्याख्यानात तो म्हणतो, भविष्यात लाखो बाळं आईच्या पोटाऐवजी कृत्रिम गर्भाशयात वाढतील. एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत हे शक्य होईल असंही त्याला वाटत होतं. त्या काळी फेमिनिझम म्हणजे स्त्री पुरुष समानतेचं आंदोलन सुरू होतं. पहिल्या महायुद्धानंतर समाज झपाट्याने बदलत होता आणि या बदलाशी हॉल्डेनची कल्पना जोडली गेली. महिलांना बाळंतपणाच्या ओझ्यातून मुक्त करण्यासाठी हॉल्डेनचा फोटो आणि त्याची पुस्तकं आजही उपलब्ध आहेत आणि याच विचारातून पुढे अनेक संशोधनांना सुरुवात झाली. एकोणीसशे बत्तीस मध्ये लेखक ऑल्डस हक्सलीच्या ब्रेव्ह न्यू वर्ल्ड या कादंबरीने ही कल्पना लोकप्रिय केली.
त्यात बाळ बाटलीत वाढतं आणि संपूर्ण प्रक्रिया सरकारच्या नियंत्रणाखाली असते, असं एकोणीसशे बत्तीसच्या काळात त्याच्या कादंबरीत लिहिलं आहे. हे डिस्टोपियन व्हिजन म्हणजे भयानक भविष्याचं चित्र होतं. पण या कादंबरीमुळे समाजात नैतिक प्रश्न निर्माण झाले, जसं की हे तंत्रज्ञान मानवजातीला कुठे घेऊन जाईल. या कादंबरीच्या आजही लाखो कॉपी विकल्या जातात आणि समाजात गंभीर प्रश्न उभे करतात. एकोणीसशे चौपन्न मध्ये ब्रिटिश वैज्ञानिक इमॅन्युएल ग्रीनबर्गने कृत्रिम गर्भाशयाचं पहिलं पेटंट घेतलं. त्यात होतं पारदर्शक टाकी, द्रव, पंप आणि आर्टिफिशियल प्लॅसेंटा. आईच्या गर्भाशयासारखं वातावरण होतं. पण त्या काळात तंत्रज्ञान अपुरं होतं, बाळ वाढलं नाही आणि हा प्रयोग अपयशी ठरला. यावरून समजतं की कल्पना आणि वास्तव यात खूप अंतर आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली बेंगट वेस्टिन, आर नायबर्ग आणि जी एन हॉर्निंग या संशोधकांनी एक मोठा टप्पा गाठला. त्यांनी प्री व्हायबल ह्युमन फीटस म्हणजे पूर्ण वाढ न झालेल्या गर्भासाठी एक परफ्युजन तंत्र विकसित केलं, ज्यांनी मेंढराच्या गर्भावर प्रयोग केले, जिथे नाळीच्या नळ्याद्वारे पोषण पुरवलं गेलं. हे यशस्वी पाऊल वैद्यकीय जर्नल्समध्ये, जसं की द लॅन्सेटमध्ये प्रकाशित झालं. या प्रयोगाचे फोटो उपलब्ध नाहीत, पण या प्राण्यांवरील प्रयोगाच्या पहिल्या यशस्वी पायऱ्या होत्या, ज्यांनी कृत्रिम गर्भाशयाच्या स्वप्नाला नवं वळण दिलं. एकोणीसशे सत्तरमध्ये विचारवंत शुलामित फायरस्टोन हिनं the dialectic of या पुस्तकात लिहिलं, कृत्रिम गर्भाशय महिलांना गर्भधारणेच्या ओझ्यातून मुक्त करेल आणि खरी समानता आणेल. शुलामित फायरस्टोन या एक फेमिनिस्ट होत्या, म्हणजे स्त्री पुरुष समानतेसाठी लढणारी विचारवंत लेखिका. या पुस्तकाची आजही अभ्यासक्रमात चर्चा होते, कारण त्यांचं मत होतं की हे तंत्रज्ञान म्हणजे स्त्रियांच्या मुक्तीचं साधन आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात वैज्ञानिक थॉमस शाफर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक महत्वाकांक्षी प्रयोग केला. मेंढराच्या बाळांना कृत्रिम गर्भाशयात ठेवण्यात आलं आणि ती काहीच दिवस जिवंत राहिली. हा प्रयोग एस I O journal मध्ये प्रकाशित झाला. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, विज्ञानाने पावलं पुढे टाकली होती, पण अजूनही प्रवास अपूर्ण होता. एकोणीसशे शहाण्णव मध्ये जपानचे यासुनोरी कुबारा यांनी शेळीच्या भ्रूणावर एक महत्त्वाचा प्रयोग केला. त्यांनी extra uterine fetal incubation system म्हणजेच ई यू एफ आय वापरून भ्रूण काही आठवडे जिवंत ठेवला. पूर्ण बाळ जन्माला आले नाही, तरीही खूप मोठं यश मानलं गेलं, कारण याआधी कोणालाच भ्रूण एवढा काळ कृत्रिम गर्भाशयात टिकवता आला नव्हता. हा टप्पा पुढच्या संशोधनासाठी महत्त्वाचा पाया ठरला आणि याचं वर्णन नेचर मेडिसिन या प्रतिष्ठित जर्नलमध्ये प्रकाशित झालं. दोन हजार सतरामध्ये अमेरिकेतील चिल्ड्रन हॉस्पिटल ऑफ फिलाडेल्फिया, ज्याला चॉप म्हणतात, इथल्या संशोधकांनी एक क्रांतिकारी शोध लावला. ॲलन फ्लेक आणि त्यांच्या टीमनं तयार केली बायोबॅग. या बॅगमध्ये प्लॅस्टिकसारख्या पारदर्शक पिशवीत त्यांनी अकाली जन्मलेल्या मेंढराच्या पिल्लांना ठेवलं आणि ती तब्बल चार आठवडे जगली आणि वाढली सुद्धा. हा प्रयोग यशस्वी झाला होता. तब्बल पंच्याण्णव टक्के यश मिळालं होतं. याचे फोटो आणि आकृत्या जगभर पसरल्या. फिगर एक मध्ये दिसतं, बायोबॅगच्या आत मेंढरांची बाळं नाळीद्वारे जोडलेली आहेत, अगदी आईच्या गर्भाशयासारख्या वातावरणात. हे संशोधन नेचर कम्युनिकेशन्समध्ये प्रसिद्ध झालं आणि जगभरात याबद्दल मोठी चर्चा पसरली. दोन हजार एकोणीसमध्ये ऑस्ट्रेलिया आणि जपानच्या वैज्ञानिकांनी एकत्र येऊन ई व्ही प्लॅटफॉर्म विकसित केला. या सिस्टीममध्ये त्यांनी अकाली जन्मलेल्या मेंढराच्या पिल्लांना ठेवलं आणि ती तब्बल पाच दिवस जिवंत राहिली. हा अभ्यास The American Journal of Obstetrics and Gynecology मध्ये प्रकाशित झाला आणि यानं कृत्रिम गर्भाशयाच्या संशोधनाला आणखी एक पाऊल पुढे नेलं. दोन हजार एकवीस मध्ये इस्रायलच्या वाईझमन इन्स्टिट्यूटमधील वैज्ञानिकांनी एक धक्कादायक प्रयोग केला. त्यांनी उंदराचे भ्रूण आईशिवाय थेट प्रयोगशाळेत वाढवले. यासाठी त्यांनी वापरली एक खास प्रणाली, एम्ब्रियो कल्चर प्रोटोकॉल, म्हणजे आईच्या शरीराऐवजी प्रयोगशाळेत भ्रूणाला वाढवण्याची पद्धत. या संशोधनाचे फोटो टप्प्याटप्प्याने भ्रूण कसा विकसित होतो हे दाखवतात. हा अभ्यास नेचर या जगप्रसिद्ध जर्नलमध्ये प्रसिद्ध झाला आणि जगभरात चर्चेचा विषय ठरला. दोन हजार तेवीसमध्ये अमेरिकेतील चॉप म्हणजे चिल्ड्रन्स हॉस्पिटल ऑफ फिलाडेल्फिया यांनी त्याची एक्सटेंडेड सिस्टम आणखी अपडेट केली. त्याचवेळी स्पेनच्या बीसी नॅटल संस्थेने एक नवीन तंत्रज्ञान सादर केलं, फिटल लिक्विड इन्क्युबेटर. यात त्यांनी मेंढ्याची पिल्लं तब्बल बारा दिवस जिवंत ठेवली. आता दोन हजार पंचवीस पर्यंत मानवी ट्रायल्स सुरू करण्याची तयारी चालू आहे. ड्यूक युनिव्हर्सिटीसह अनेक संशोधन केंद्र या शर्यतीत पुढे येत आहेत. आज kaiwa technology कंपनी शंभर वर्षाच्या संशोधनानंतर पहिल्यांदा बाजारात कृत्रिम गर्भाशयाचा रोबोट आणत आहे. ही कल्पना जुनी होती, पण आता तंत्रज्ञानामुळे ती वास्तवात आली आहे. तरीही दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक अपयश आले. प्राण्यावरही शंभर टक्के यश मिळालं नाही आणि मानवी ट्रायल्स अजून सुरू नाहीत. यातून हे कळतं की कुठलाही शोध हा एका रात्रीचा चमत्कार नसतो, त्यामागे वर्षानुवर्षाचा अथक प्रयत्न असतो. विज्ञानाच्या प्रगतीसोबत रोबोटचं साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चाललंय. आज रोबोट फक्त फॅक्टरीपुरते मर्यादित नाहीत, तर आपल्या आयुष्याच्या जवळजवळ प्रत्येक कोपऱ्यात शिरले आहेत. बाळाला जन्म देणाऱ्या रोबोटबद्दल आपण बोलणार आहोत, पण त्याआधी जगातील काही प्रसिद्ध रोबोट्सबद्दल जाणून घेऊ, जे या बाळाला जन्म देणाऱ्या रोबोटचे पूर्वज मानता येतील. हा रोबोट आहे खरा चमत्कार, नाव आहे ॲटलास आणि हा आहे humanoid robot, म्हणजे माणसासारखा दिसणारा आणि हालचाल करणारा रोबोट. कल्पना करा, एक एकोणनव्वद किलो वजनाचा, एक पॉईंट पाच मीटर उंचीचा रोबोट, जो अठ्ठावीस जॉईंट्सने सजलेला आहे. हा रोबोट धावतो, उड्या मारतो, जिम्नॅस्टिक करतो आणि अगदी बॅक फ्लिपही मारतो. दोन पॉईंट पाच मीटर प्रति सेकंद वेगाने हालचाल करणारा हा रोबोट इंजिन कव्हर्स उचलतो, अवघड जागेवर काम करतो आणि उद्योग क्षेत्रात क्रांती घडवतोय. पण हे सगळं कसं शक्य झालं? हा रोबोट बनवलाय अमेरिकेतील बॉस्टन डायनॅमिक्स या कंपनीने, जी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एम I टीमधून सुरू झाली.
याचे संस्थापक मार्क रायबर्ट यांनी रोबोटिक्सच्या जगात क्रांती घडवली. दोन हजार तेरामध्ये ॲटलसची पहिली आवृत्ती आली आणि दोन हजार एकवीसमध्ये हुंडाई मोटर ग्रुपने ही कंपनी विकत घेतली. सुरुवातीला हा हायड्रोलिक सिस्टमवर चालायचा, पण दोन हजार पंचवीसपर्यंत त्याचं नवं इलेक्ट्रिक मॉडेल आलं, जे शांत, हलकं आणि अत्यंत कार्यक्षम आहे. आज हा रोबोट कारखान्यामध्ये पॅकेज हलवण्यापासून ते जटिल टेस्टिंगपर्यंत सगळं करतो. ए I technology आणि मशीन लर्निंगच्या मदतीने तो स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो. ॲटलासची खासियत आहे, हा जगातील सर्वात गतिशील humanoid robot आहे. मानवी वेगापेक्षा जास्त वेगाने हालचाल करणे, उड्या मारणं आणि बॅक फ्लिप करणं हे सगळं याला शक्य आहे. आता एक असा रोबोट जो फक्त काम करत नाही, तर तुमच्याशी बोलतो, हावभाव दाखवतो आणि अगदी खऱ्या माणसासारखा संवाद साधतो. याचं नाव आहे सोफिया, जो दोन हजार सोळामध्ये हॅन्सन रोबोटिक्स या हाँगकाँग आधारित कंपनीने बनवला. याचे संस्थापक डेव्हिड हॅन्सन यांनी तंत्रज्ञान आणि कला याचा अनोखा संगम घडवला आणि दोन हजार पंचवीस पर्यंत सोफियाची ए I system इतकी प्रगत झाली की ती माणसांच्या भावनाही ओळखू शकते. मित्रांनो, खरंच विश्वास बसणार नाही, पण दोन हजार सतरामध्ये सौदी अरेबियाने सोफियाला नागरिकत्व दिलं. हा जगातील पहिला रोबोट नागरिक आहे. आज ती युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्रामची पहिली रोबोट इनोव्हेशन अँबॅसेडर आहे. ती इंटरव्ह्यूज देते, जागतिक कॉन्फरन्समध्ये भाग घेते आणि ए आय व रोबोटिक्सबद्दल जागरूकता निर्माण करते. सोफियाची खासियत आहे, ती इतकी जीवन सदृश्य दिसते की तुम्हाला ती खरा माणूस वाटेल. तिची ए आय आधारित संवाद क्षमता, चेहऱ्याचे हावभाव आणि नैसर्गिक भाषा प्रोसेसिंग तिला अनोखी बनवतात. आज हा रोबोट तुमच्या भावना समजतो. ती फक्त रोबोट नाही, तर तंत्रज्ञान आणि माणुसकी यांचा संगम आहे. आता जरा वैद्यकीय क्षेत्राकडे वळूया. कल्पना करा, एक रोबोट जो डॉक्टरांना सुपर ह्युमन क्षमता देतो. छोट्या छोट्या छेदांद्वारे शस्त्रक्रिया करतो, ज्यामुळे रुग्णाला कमी वेदना होतात आणि जलद रिकव्हरी होते. हा आहे दा व्हिन्सी सर्जिकल रोबोट, एक अत्याधुनिक रोबोट जो डॉक्टरांच्या नियंत्रणाखाली अचूक शस्त्रक्रिया करतो. दोन हजार पंचवीस पर्यंत जगभरात सात हजारपेक्षा जास्त युनिट्स हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. हा चमत्कार घडवलाय इंट्युटिव्ह सर्जिकल या कंपनीने, ज्याची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये फ्रेडरिक मॉल, जॉन फ्राइंड आणि रॉबर्ट यंग यांनी केली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये याची पहिली आवृत्ती लॉन्च झाली. आज आधुनिक मॉडेल दा व्हिन्सी एक्स I A I सपोर्टसह सुसज्ज आहे. हा रोबोट युरोलॉजी, गायनेकॉलॉजी आणि जनरल सर्जरीसारख्या लहान कट मारून केल्या जाणाऱ्या शस्त्रक्रियेसाठी वापरला जातो. दोन हजार पंचवीस पर्यंत याने दहा मिलियनपेक्षा जास्त शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत. दा व्हिन्सीची खासियत आहे अचूकता, न चुकता काम करणे, three D high definition vision आणि रोबोटिक आर्म्स, जे डॉक्टरांच्या हाताच्या हालचालींना अचूकपणे स्केल करतात. यामुळे शस्त्रक्रिया जलद, सुरक्षित आणि अधिक प्रभावी होते. आणि शेवटी एक असा रोबोट जो भविष्याला आकार देतोय, Tesla Optimus Gen two humanoid robot. हा रोबोट घरगुती कामापासून ते फॅक्टरीतील कठीण कामापर्यंत सगळं हाताळतो. टेस्लाने एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकवीसमध्ये ऑप्टिमसची घोषणा केली. दोन हजार तेवीसमध्ये जेन टू आला, जो अधिक चपळ आणि हुशार आहे.
दोन हजार पंचवीसमध्ये टेस्ला फॅक्टरीमध्ये याचं टेस्टिंग सुरू झालं आणि प्रोडक्शनही सुरू झाले. ऑप्टिमस कपडे फोल्ड करणं, बॅटरी हाताळणं यासारखी कामं ए आय सिस्टीमद्वारे स्वतः निर्णय घेऊन करतो. भविष्यात याचा मेडिकल ॲप्लिकेशनसाठीही वापर होऊ शकतो. ऑप्टिमसची खासियत आहे याची ए आय आधारित स्वतःचा मेंदू वापरून काम करण्याची क्षमता. हा रोबोट फक्त यंत्र नाही, तर माणसाचा खरा सहकारी आहे, जो घरापासून फॅक्टरीपर्यंत आणि भविष्यात वैद्यकीय क्षेत्रातही क्रांती घडू शकतो. या सगळ्या रोबोट्समधून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते: तंत्रज्ञानाने मानवजातीला प्रचंड पुढे नेले. माणूस आधी रोबोट्सला फक्त आपलं काम देत होता, मग त्यांना विचार करण्याची क्षमता दिली आणि आता अगदी बाळाला जन्म देण्यासाठी मशीनचा वापर करत आहे. चला, आता बघूया Kaiwa Technology चा हा कृत्रिम गर्भाशय असणारा रोबोट खरंच काम कसं करतो. हे केवळ एक मशीन नाही, तर पूर्ण गर्भधारणा प्रक्रियेची नकल करणारी क्रांतिकारी सिस्टम आहे. स्टेप बाय स्टेप समजून घेऊया आणि प्रत्येक स्टेपमध्ये विज्ञान कसं काम करतं ते पाहू. हे रोबोट नैसर्गिक पद्धतीने गर्भधारणा करत नाही. त्याऐवजी I V F सारख्या तंत्रज्ञानाने पुरुषाचे शुक्राणू आणि स्त्रीचे अंडे प्रयोगशाळेत एकत्र करून भ्रूण, एम्ब्रियो तयार केला जातो, म्हणजे अगदी सुरुवातीचं बाळ. हा भ्रूण रोबोटच्या कृत्रिम गर्भाशयात रोपला जातो, म्हणजे इम्प्लांट केला जातो. डॉक्टर झांग क्युफेंगनुसार हा रोबोट फर्टिलायझेशन आणि इम्प्लांटेशनपासून ते पूर्ण गर्भधारणेपर्यंत प्रत्येक टप्पा हँडल करू शकतो. I V F ही प्रक्रिया एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आहे आणि जगभरात आठ मिलियनपेक्षा जास्त बाळं या प्रक्रियेने जन्मलेली आहेत. हा रोबोट त्या प्रक्रियेला रोबोटिक बनवतो. Artificial womb म्हणजे रोबोटच्या पोटाच्या भागात बसवलेली पारदर्शक पिशवी किंवा टँक, जी सिंथेटिक ॲम्निओटिक फ्लुइडने भरलेली असते, म्हणजेच कृत्रिम गर्भजल. हे फ्लुइड नैसर्गिक आईच्या गर्भाशयातील गर्भजलासारखं असतं, ज्यात बाळ तरंगत राहतं आणि संरक्षण मिळतं. हे वातावरण पूर्णपणे नियंत्रित असतं. तापमान सदोतीस अंश सेल्सिअस, दाब आणि स्वच्छता, स्टरलाइन एन्व्हायरमेंट म्हणजे निर्जंतुक वातावरण याची काळजी घेतली जाते, जेणेकरून संसर्गाचा धोका शून्य राहतो आणि बाळाच्या विकासासाठी योग्य वातावरण मिळतं. असंच द्रव्य बायोबॅग प्रयोगातही वापरलं गेलं होतं. यात मुख्य असतं अम्बिलिकल कॉर्ड इंटरफेस, म्हणजे आर्टिफिशियल नाळ किंवा ट्यूब होज, जी बाळाला ऑक्सिजन, पोषण आणि आवश्यक द्रव्य पुरवतं. न्यूट्रिएंट पंप सिस्टम ठरवतं की कोणत्या वेळी किती प्रथिनं, जीवनसत्व, ग्लुकोज आणि इतर पोषक तत्व द्यायचं. हे रोबोटच्या पोटात जोडलेलं असतं आणि ए आयच्या मदतीने रिअल टाईम ॲडजस्टमेंट करतं. उदाहरणार्थ, बाळाची वाढ जास्त झाली तर ऑक्सिजन वाढवला जातो किंवा फ्लुइड बदललं जातं. हे नैसर्गिक नाळीप्रमाणे काम करतं, पण पूर्णपणे मशीन कंट्रोल्ड आणि एक्सटेंडेड सिस्टमसारखं, ज्यात E C M O technology वापरली जाते. E C M O technology म्हणजे काय? हे एक असं तंत्र आहे ज्यात मशीन बाहेरून हृदय आणि फुफ्फुसाचं काम करतं. रक्त शुद्ध करणे, त्यात ऑक्सिजन मिसळणे आणि परत शरीराला पाठवणे हे याचं काम. हे तंत्र या रोबोटिक सिस्टममध्ये वापरलं जातं. रोबोट्समध्ये सेन्सरची पूर्ण सिस्टम बसवलेली असते.
जी सतत बाळाचं हृदय, हार्ट रेट, हालचाल, ब्रेन ॲक्टिव्हिटी, वाढ आणि इतर पॅरामीटर्स मोजत असतात. हे सेन्सर ए आयला डेटा पाठवतात आणि ए आय निर्णय घेतं, जसं बाळाला जास्त ऑक्सिजन लागतोय का, हालचाली नॉर्मल आहेत का किंवा काही समस्या आहेत का, असं चेक करत असतं. Kaiwa Technology कंपनीचा दावा आहे की हा रोबोट फक्त गर्भ वाढवत नाही, तर एका आर्टिफिशियल मदरसारखं काम करतो, जे गर्भधारणेदरम्यान होणाऱ्या धोक्यांना, जसं प्रीमॅच्युअर बर्थ किंवा गुंतागुंत टाळतं. हे तंत्रज्ञान दोन हजार सतराच्या बायोबॅक प्रयोगावर आधारित आहे, ज्यात प्रीमॅच्युअर मेंढरांच्या बाळांना कृत्रिम वूममध्ये वाढवलं गेलं होतं. दोन हजार पंचवीसमध्ये त्याचं अपडेट व्हर्जन आपण पाहतोय. पूर्ण नऊ ते दहा महिन्यानंतर बाळाची जन्माची प्रक्रिया सर्जिकल डिलिव्हरी, सी सेक्शन सारखी असू शकते, म्हणजेच आपण त्याला सिजेरियन डिलिव्हरी म्हणतो. अगदी तसंच, ज्यात रोबोटच्या गर्भाशयातून बाळ काढलं जातं. कंपनीने याबद्दल पूर्ण तपशील दिलेले नाहीत, पण हे सुरक्षित आणि नियंत्रित असणार आहे. यानंतर बाळ नैसर्गिक जन्मलेल्या बाळासारखंच असेल, पण मानवी ट्रायल्स अजून नाहीत, फक्त प्राण्यावर टेस्ट झालेले आहेत. हे संपूर्ण सिस्टम बायोटेक्नॉलॉजी, ए आय आणि रोबोटिक्सचे मिश्रण आहे. बायोटेक्नॉलॉजी हे आधार आहे, ए आय चालक आहे आणि रोबोटिक्स हे ऑपरेटर आहे. हे रोबोट वंध्यत्व, इनफर्टिलिटी असणाऱ्या जोडप्यांसाठी आशा आहे, पण नैतिक प्रश्न उपस्थित करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रिया इतकी अचूक आहे की I V एफपेक्षा यश मिळण्याचं प्रमाण जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत जाऊ शकतं, पण अजून त्याचा ठोस पुरावा नाही. म्हणजे हा रोबोट केवळ गर्भाशय नाही, तर एक संपूर्ण आर्टिफिशियल मदर आहे, जी माणुसकीच्या सीमांना आव्हान देत आहे. Kaiwa Technologyच्या या कृत्रिम गर्भाशय रोबोटचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत. हे तंत्रज्ञान जर खरंच सत्यात उतरलं तर मानवी प्रजननात क्रांती येईल, लाखो कुटुंबांना आशा मिळेल, पण समाज, कायदे आणि नैतिकता बदलतील. चला, थोडक्यात समजून घेऊया. ज्या जोडप्यांना बाळ होत नाही त्यांच्यासाठी हा रोबोट I V एफपेक्षा सोपा आणि जास्त यशस्वी पर्याय ठरू शकतो. उदाहरणार्थ, ज्या महिलांकडे गर्भाशय नाही किंवा L G B T Q कुटुंब आहेत, त्यांनाही बाळ होण्याची नवीन संधी मिळू शकते. सध्या जगभरात जवळपास अठ्ठेचाळीस मिलियन जोडपी वंध्यत्वाने, इनफर्टिलिटीने त्रस्त आहेत आणि अशा लोकांसाठी हा रोबोट खूप मोठी मदत ठरू शकतो. अकाली जन्मलेल्या बाळांना या रोबोटमधल्या कृत्रिम गर्भाशयात आईसारखं सुरक्षित वातावरण मिळेल, ज्यामुळे फुफ्फुसांच्या समस्या, अंधत्व किंवा इतर गुंतागुंती टाळता येतील. दोन हजार सतरामध्ये झालेल्या बायोवॅक प्रयोगात असं दाखवलं गेलं होतं. डब्ल्यू एच ओनुसार दरवर्षी जगात जवळपास पंधरा मिलियन बाळं अकाली जन्मतात. त्यांना हे तंत्रज्ञान ब्रिजसारखं जीवनदान देऊ शकतं. सध्या सरोगेसी खूप महाग आहे, साधारण वीस ते पन्नास लाख रुपये खर्च येतो आणि त्यात कायदेशीर अडचणीही खूप असतात. पण हा रोबोट तुलनेने जास्त परवडणारा ठरू शकतो. किंमत अंदाजे बारा लाख रुपये आणि कायदेशीर प्रक्रिया देखील कमी गुंतागुंतीच्या राहतील.
गर्भधारणेदरम्यान स्त्रियांना अनेक त्रास सहन करावे लागतात. उदाहरणार्थ प्रचंड शारीरिक थकवा, वेदना, हाय ब्लड प्रेशर, डायबिटीस सारखे धोके. या रोबोटमुळे सगळे धोके टाळता येतील. शिवाय महिलांना त्यांच्या करिअर, आरोग्य आणि जीवनाच्या इतर गोष्टीवर लक्ष केंद्रित करता येईल. फेमिनिस्ट दृष्टिकोनातून पाहिलं तर हे तंत्रज्ञान पुरुष महिला समानतेकडे एक मोठं पाऊल ठरू शकतं. आई आणि बाळामधलं नातं हरवण्याची शक्यता. नैसर्गिक गर्भधारणेदरम्यान होणारा भावनिक बंध, बॉन्डिंग हरवेल, ज्यामुळे बाळाच्या मानसिक विकासावर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ भारतीय संस्कृतीत गर्भसंस्काराचे महत्त्व आहे, ज्यात गर्भात असताना आईचा सकारात्मक विचार, संगीत किंवा वाचन याने बाळावर चांगला प्रभाव पडतो. तसे बाळाच्या मेंदूचा विकास सुधारतो, तणाव कमी होतो आणि भावनिक स्थिरता वाढते. आपल्या संस्कृतीत गर्भाच्या शक्तीबद्दल फार पूर्वीपासून बोललं गेले. महाभारतात अभिमन्यूची कथा आपल्याला माहीत आहे. गर्भात असताना चक्रव्यूह तोडायची पद्धत ऐकला. जरी पूर्ण माहिती मिळाली नाही तरी त्याने युद्ध कौशल्यात ते दाखवलं. यातून आपल्या पूर्वजांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, गर्भातील बाळ फक्त शरीराने वाढत नाही, तर मनाने आणि आत्म्यानेही शिकतं. आईच्या विचारांचा, आवाजाचा, वातावरणाचा परिणाम बाळावर होतो. म्हणून म्हटलं जातं, आईने गर्भधारणेत चांगल्या गोष्टी ऐकाव्या, चांगलं बोलावं, कारण त्याचा परिणाम थेट बाळाच्या व्यक्तिमत्वावर होतो. मशीन मेड सोसायटीचा धोका. बाळ उत्पादनासारखं होईल आणि भविष्यात डिझायनर बेबीज, जेनेटिक एडिटिंग जसे क्रिस्पर वाढतील, ज्यामुळे असमानता आणि परफेक्ट बाळांची स्पर्धा येईल. श्रीमंत लोक सुपर बाळ बनवतील. तुम्हाला काय वाटतं, रोबोटचा गैरवापर होईल का? हे रोबोट अजून प्रूव्हन नाही, फक्त कंपनीचा दावा आहे. पण चीनमधील रोबोट आणि इतर प्रगती पाहता हे अशक्य आहे असं वाटत नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट करून सांगा आणि अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.